कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या कवितेतील मला आवडलेली एक कविता आहे, त्याचे दोनच ओव्या मी म्हणतो आणि थांबतो. बिना कपाशी न उले त्याले बोंड म्हणू नये, हरिनामाविन बोले त्याले तोंड म्हणू नये. नाही वाऱ्यान हालल त्याले पान म्हणू नये, नाही ऐके हरिनाम त्याले कान म्हणू नये. पाटा येहरी वाचून त्याले मया म्हणू नये, नाही देवाचं दर्शन त्याले डोया म्हणू नये. निजविते भुक्या पोटी तिले रात म्हणू नये. आखडला दानासाठी, आखडला दानासाठी त्याले हात म्हणू नये. ज्याच्यामधी नाही पाणी त्याले हाय म्हणू नये. हाय समजलं? हाय.
कुंड, कुंड.
हया, हया, आपल्याकडचा हया. ज्याच्यामधी नाही पाणी. आता तुम्ही म्हणाल की हयात पाण्याचं काय, माणसातलं गेलंय, तो भाग वेगळा. ते प्रवचन मी आधी करून गेलोय 7 दिवस. ज्याच्यामधी नाही पाणी त्याले हाय म्हणू नये, धावा ऐकून आडला त्याले पाय म्हणू नये. एहरे त्यून ये रीती तिले मोट म्हणू नये, केली स्वतःची भरती त्याले पोट म्हणू नये. नाही वळखला कान्हा तिले गाय म्हणू नये, जिले नाही फुटे पान्हा तिले माय म्हणू नये. अरे वाटच्या दोरीले कधी साप म्हणू नये, इके पोटाच्या पोरीले त्याले बाप म्हणू नये. दुधावर आली बुरी तिले साय म्हणू नये, जिची माया गेली सरी तिले माय म्हणू नये. इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नये, जन्मदात्याले भोवला त्याले लेक म्हणू नये. हे वाक्य आपल्या प्रत्येकाच्या घरात लिहिलं ना, अनेक अडचणी दूर होतील. इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नये, जन्मदात्याले भोवला त्याले लेक म्हणू नये. ज्याच्यामधी नाही भाव त्याले भक्ती म्हणू नये, ज्याच्यामधी नाही चेव त्याले शक्ती म्हणू नये. हे माझी नव्हती, हे बहिणाबाईंचं उष्ट आहे जे मी तुमच्यासमोर मांडलं. पण अनेक कविता आहे बहिणाबाईंच्या, आपण वाचल्या पाहिजे. आणि किती ताकद आहे कवितेत आणि सकारात्मक विचारांच्या मध्ये, की ज्या कवयित्रींना आपण अशिक्षित अशिक्षित म्हणत होतो ना, आता अनेक सुशिक्षित बेकार पण आहेत. फक्त आम्ही सुशिक्षित होऊन उपयोग नाही, त्यासोबत सुसंस्कारी असणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही एखाद्या वेळेला अशिक्षित असून सुसंस्कारी असाल तर उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला नामकरण आपलं होऊ शकतं. पण एखाद्या वेळेला आपण सुशिक्षित आहोत पण कुसंस्कारी आहोत, मात्र एव्हरीथिंग is lost, मग संपूर्णपणे आपण संपलो म्हणून समजा. म्हणजे सकारात्मक विचार किती आपल्यासाठी जीवनात आवश्यक आहे हे बहिणाबाई मांडतात आणि कवी आपल्या या समाजासमोर मांडतात. यापुढे अशाच कवी संमेलनाची आयोजनं व्हावी, समाज प्रबोधन या कवितेच्या माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि काकांनी पण आज या ठिकाणी आपल्याला वेळ दिला. राजेंद्र सरांनी आग्रह करून त्यांना आपल्या परिसरात बोलवलं. मी राजेंद्र सरांनाही धन्यवाद देतो, काकांना धन्यवाद देतो. मंचावर विराजमान सर्व सन्माननीय सर्वांना मनापासून अभिवादन करतो, थांबतो.